चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन 7066916916.
भरत बँकेची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत संपन्न. सहकार क्षेत्रातील अग्रगण्य असलेल्या जयसिंगपूर येथील श्री भरत अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेची 54वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन पाटील होते. सांगली रस्त्यावरील कल्पवृक्ष गार्डन येथे झालेल्या सभेस आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, माजी जिल्हा परिषद सदस्य सावकर मादनाईक प्रमुख उपस्थित होते. बँकेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान संचालक पहलवान विठ्ठल मोरे यांनी स्वागत केले. यानंतर अहवाल सालातील दिवंगतांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी बोलताना बँकेचे चेअरमन डॉक्टर श्रीवर्धन पाटील म्हणाले, अहवाल सालात बँकेस ऑडिट वर्ग अ मिळाला आहे. बँकेकडे सध्या 237 कोटी 40 लाख रुपयाच्या ठेवी आहेत, तर बँकेने 142 कोटी 89 लाखावर कर्जाचे वाटप केले आहे. NPA 0.14% व थकबाकी 2.72% राहिली आहे. अहवाल सालात 1 कोटी 22 लाख 55 हजार रुपये इतका बँकेला निव्वळ नफा झाला आहे. त्याचबरोबर यावेळी श्री भरत अर्बन कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, जयसिंगपूर संचलित भरत मेडिकल ट्रस्ट, जयसिंगपूर यांच्या वतीने पुरस्कार व मानपत्र प्रदान सोहळा संपन्न झाला. यामध्ये डॉक्टर एस. के. पाटील धन्वंतरी पुरस्कार सत्कार मूर्ती डॉक्टर पांडुरंग सदाशिव पाखरे, डॉक्टर जे. जे. मगदूम समाजभूषण पुरस्कार सत्कार मूर्ती मोहन रंगराव माने आणि श्री भरतरत्न पुरस्कार सत्कार मूर्ती पैलवान शंकरराव बापू पुजारी कोथळी यांना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते देण्यात आले. या प्रसंगी डॉक्टर महावीर अक्कोळे, डॉक्टर अतिक पटेल, सुभाष शेट्टी, मिलिंद साखरपे, शैलेश आडके, बँकेचे सर्व संचालक, सभासद, हितचिंतक, कर्मचारी उपस्थित होते. आभार व्हाईस चेअरमन अजित पाटील यांनी मानले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.